ছাপ uh, <laughs> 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 दिवसा म्हणजे त्यांच्या स्वतःच्या निवासस्थानी भेटणार त्यांच्या निवासस्थानी भेट तब्येतीची विचारपूस करायला तब्येतीची विचारपूस आणि लढा हे दोन वेगवेगळे प्रकार आहेत लढ्यामध्ये आम्ही त्यांचे म्हणजे त्यांच्या विरोधातच राहणार फक्त तब्येतीची विचारपूस करायला करू

जे धनंजय जे मुंडे यांच्या तब्येतीची चौकशी करायला संतोष देशमुखचा लढा आणि तब्येतीची चौकस चौकशी याच्यामध्ये कसल्याही प्रकारचा काही संबंध नाही रुपया करण्याची मध्यस्थी नाही का नाही रात्रीच्याला दवाखान्यात नेलं होतं ने ने, मामा ने ने का दवाखान्यात भरणे मामाने दवाखान्यात नेलो होता अशी तुम्हाला माहिती मिळाली म्हणून मी त्यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांना भेटून आलो यासाठी पुढे काय चर्चा झाली काही चर्चा झाली नाही फक्त तब्येतीची विचारपूस केली माझा मी तास फक्त पण साडेचार तास कोण म्हणले तर माझे आणि त्यांच्या त्यांच्या निवासस्थानी भेटलो दवाखान्यात रात्री नंतर परवाची गोष्ट आहे मला वाटत मी भेटलो आणि भेटल्याच्या नंतर पुन्हा एकदा बाहेर आल्यावर मी काय केलंय हे तुम्हाला तुम्हीच पाहून घ्या पुढच्या एक दोन दिवसात आणखी नवीन काही मी सांगणार आहे त्यावेळेस तुम्हाला कळेल तुम्ही म्हणताय मुंडेचा राजीनामा नाही मुंडेचा राजीनामा मागितला हे बघा मी अजून मागितलेला नाही मी हे पाहिल्यापासून म्हणतो त्यांचा राजीनामा कोण मागतय त्यांच्या पक्षाचेच लोक आणि सर्व लोक इतर लोक जे आहेत ते राजीनामा मागताय त्यांचा पक्ष त्यांच्या पक्षाचे वरिष्ठ त्यांच्या बरोबर राहत आहेत आणि त्यांचा राजीनामा घेणार रा हे सर्वस्वी अजितदादा पवार यांच्या हातात आहे लढा सुरू राहणार आहे लढा हे लोक फाशीवर जाईपर्यंत राहणार आहे, आहे।, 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 आहे महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाईम स्टुडिओ टी सोबत सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि मग बेल आयकॉन क्रेस करा